घरगुती गॅस सिलेंडरची घरपोच डिलिव्हरी देताना डिलिव्हरी बॉयकडून ग्राहकांची आर्थिक फसवणूक होत आहे. निर्धारित किमतीपेक्षा केवळ पोच देण्यासाठी प्रति सिलेंडरच्या मागे तब्बल तीस ते पन्नास रुपये आकारले जात असल्याने ग्राहकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणात पुरवठा विभाग ढिम्म असल्याचे चित्र आहे. या प्रकाराची दखल घेऊन संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्राहकांनी केली आहे. शहरासह ग्रामीण भागात अनेक गॅस वितरक आहेत. त्यांनी आपल्याकडील गॅस वितरणाची जबाबदारी मुलांकडे सोपवली आहे. या मुलांकडून पावतीच्या रकमेपेक्षा जास्त पैसे ग्राहकांकडून वसूल केले जात आहेत. नवीन विडी घरकुलमध्ये हा प्रकार सर्रास सुरू असून याबाबत वितरकांकडे तक्रार केली असता ठीक आहे, बघून घेतो अशी उत्तरे देऊन ग्राहकांची बोळवणूक केली जाते. पावतीपेक्षा जास्त पैसे न दिल्यास सिलेंडर परत नेण्याची धमकी दिली जात आहे. परिसरातील काही ग्राहकांनी पैसे दिले नाही तर त्यांचे सिलेंडर परस्पर विकल्याचे त्यांच्या लक्षात आले. डिलिव्हरी बॉयच्या या वर्तणुकीने अनेक ग्राहक त्रस्त असून कंपनीचे अधिकारी व पुरवठा अधिकारी मात्र या प्रकरणावर हेतू पुरस्सर कानाडोळा करीत असल्याचा आरोप ग्राहकांनी केलाय. मी पावतीवर जेवढी रक्कम आहे तेवढी देण्यास तयार होतो, परंतु मला तेवढ्या रकमेवर सिलेंडर देण्यास डिलिव्हरी बॉयकडून नकार देण्यात आला. पावतीच्या रकमेपेक्षा पन्नास रुपये जास्त रक्कम देत असाल तरच सिलेंडर दिले जाईल असे सांगण्यात आले. असाच प्रकार आमच्या संपूर्ण विभागात सुरू आहे.